maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी विधानसभेत इच्छुकांची गर्दी वाढली आहे. शरद पवार गटाचे पिंपरी चिंचवड शहर चिटणीस सचिन गायकवाड यांनी सुद्धा पिंपरी विधानसभेमध्ये रणशिंग फुंकलेलं आहे. पिंपरी विधानसभेमध्ये जास्त झोपडपट्ट्या आहेत आणि या झोपडपट्टीमध्ये महत्त्वाचे विषय म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि झोपडीमध्ये राहणारी मुलं व्यसनाधीन झाली आहेत. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्याबरोबरच पिंपरी विधानसभेमध्ये विकासच झाला नाही, त्या पिंपरीचा विकास करण्यासाठी मला आमदार व्हायचं आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सरचिटणीस सचिन गायकवाड यांनी आपल्या खास मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. पाहूया खास मुलाखत.
नमस्कार, आपण बघतोय की सध्या विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि यातच पिंपरी विधानसभेमध्ये अनेक उमेदवार जे आहेत ते इच्छुक आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातच आपले शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार सचिन भाऊ, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी जर समजा त्यांना तिकीट जर मिळालं तर त्यांचं निवडणुकीला समोर जाण्यासाठी काय विजन असेल? सर नमस्कार. सर्वप्रथम मला एक सांगा, अनेक उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत, आता तुम्ही सुद्धा निवडणुकीचं रणशिंग फुटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, तर काय विजन घेऊन तुम्ही मतदारासमोर येणार आहात?
सर, मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की मी ज्यावेळेस माझ्या महाविद्यालयीन जीवनामध्ये शिक्षण घेत होतो त्यावेळेस मी आयुष्यामध्ये एक संकल्प केला होता की मी माझं आयुष्य समाजातील तळागाळातील लोकांसाठी घालवणार आहे आणि माझा समाज चहो बाजूने प्रगत कसा होईल यासाठी माझ्या आयुष्याचा क्षण मला घालवायचा आहे. त्या दृष्टीने मी माझ्या आयुष्याची सुरुवात केली. एक मी व्यावसायिक आहे आणि व्यवसायाबरोबरच आपण समाजाचं काहीतरी दायित्व लागतो ह्या उदात्त भावनेतून आज मी खऱ्या अर्थानं या पिंपरी विधानसभेची आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे मी या ठिकाणी उमेदवारी मागत आहे आणि मी पक्षाचा पिंपरी चिंचवड शहराचा सरचिटणीस आहे. सर, माझं सगळ्यात जे पहिलं विजन आहे की कुठल्याही समाजाची सुरुवात तो समाज निरोगी कसा राहील ह्याच्यावरनं होत असते आणि तेच माझं सगळ्यात मोठं विजन आहे की जो पिंपरी विधानसभेचा जो माझा युवक बांधव आहे, जो माझा विद्यार्थी बांधव आहे, तो पूर्णपणे ह्या समाजाचा सगळ्यात मोठा केंद्रबिंदू मानून आज त्या समाजाला एका चांगल्या दिशेला नेण्यासाठी आज आपल्याला खऱ्या अर्थानं प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी त्या तरुणाला नोकरीच्या माध्यमातून असू द्या किंवा त्याची जर बुद्धी कुशाग्र आहे, त्याला व्यवसाय करायचा आहे, तर त्याला आपण व्यवसायासाठी जो निधी आहे तो कसा आपण त्याला देऊ शकतो, ते सर्व करत असताना माझा पिंपरी विधानसभेचा प्रत्येक युवक हा व्यसनधीन होत असताना तो व्यसनधीन नाही झाला पाहिजे, त्यासाठी काय प्रयत्न करायचे, कशा पद्धतीने शिबिर घ्यायची, त्याचबरोबर विविध प्रकारचे जे काही वक्ते आहेत चांगले त्यांच्या माध्यमातून त्या युवकांचं समाज प्रबोधन कसं करायचं ह्यासाठी सर मी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करणार आहे.
मग नक्की आपण जर बघितलं तर तुम्ही प्रयत्न करणार आहे, मात्र अशी कुठली गोष्ट वाटते तुम्हाला की पिंपरी विधानसभेमध्ये ती झालेली नाहीये?
पिंपरी विधानसभेचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न आहे सर. जर आज तुम्ही बघितलं असेल की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही खऱ्या अर्थाने आशिया खंडातली सगळ्यात मोठी महापालिका आहे, मात्र ह्या महापालिकेमधले जर तुम्ही युवक बघितले तर आज ते कुठंतरी व्यसनधीन झालेले दिसत आहे. का व्यसनधीन झालेत? कारण त्यांना नोकरी भेटत नाही. आज समाजामध्ये जो भ्रष्टाचार वाढलेला आहे या भ्रष्टाचारामुळं आज समाजातील माझी तरुण पिढी या ठिकाणी बर्बाद होत आहे. या माझ्या तरुण पिढीला आज वाली राहिलेला नाही. केवळ निवडणुका आल्या त्यावेळेस भाऊ, दादा, आप्पा इकडे ये, तुझं मी काहीतरी करतो, तुला कुठंतरी रोजगार देतो. मग त्याच्या आईला विचारता विचारतात बा तुमचं बाळ काय करतंय, तुमचं पोरगं काय करतंय, आणि मग त्या पोराला मी कुठंतरी कामाला लावल, त्याला काहीतरी उद्योगधंदा चालू घेईल. अशा पद्धतीचं खोट्या भूलतापा देऊन आज सर्वसामान्य लोकांची फसवणूक करण्याचे प्रकार ह्या विधानसभेत आज होताना दिसतात आहे. मला हे मुळीच करायचं नाही. माझ्या प्रत्येक युवकाला मला सगळ्यात पहिलं व्यसनापासून दूर करायचं आहे आणि प्रत्येकाला नोकरी द्यायची आहे, प्रत्येकाच्या घरातली चूल पेटली पाहिजे, हे माझा सगळ्यात मोठा उद्देश आहे.
नक्कीच आता तुम्ही म्हणले की बेरोजगारी वाढली, मात्र आपण जर बघितलं तर फक्त पिंपरी चिंचवडच नव्हे तर देशामध्ये बे बेरोजगारी वाढली आणि अशातच तुम्ही म्हणताय की त्यांना रोजगार द्या. मग हा रोजगार कसा उपलब्ध करणार तुम्ही?
सर मी काय करणार आहे, युवकांचं वर्गीकरण करणार आहे. ज्या ज्या युवकांना त्यांच्या जी कामाची पद्धत आहे किंवा ते ते ज्या ज्या कामामध्ये ज्यांनी नैपुण्य प्राप्त केलेलं आहे त्यांची मी वै वर्गवारी करणार आहे आणि त्या पद्धतीने त्यांना नोकऱ्या देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दुसरं म्हणजे आज बरेच युवकांना व्यवसाय करायचे असतात, परंतु सरकारच्या खूप चांगल्या योजना आहेत, ह्या योजनाची त्यांना कुठेही माहिती नसते. ह्या योजनापासून त्यांना अनभिज्ञ ठेवलं जातं. तर ह्या योजनेच्या माध्यमातून ह्या युवकांना आपण चांगल्या पद्धतीने रोजगार, उद्योगधंदा कसा उभा करून देऊ शकतो हे आज आपल्याला करायचं आहे. कारण जर माझा युवक स्वतःच्या पायावरती उभा राहिला, स्वावलंबित झाला, आत्मनिर्भर झाला तर निश्चितपणे त्याच्या आयुष्याचा, त्याच्या प्रपंचाचा, त्याच्या मुलाबाळांचा विकास होणार आहे. सर.
नक्कीच आपण बघतोय की पिंपरी चिंचवडमध्ये अनेक म्हणजे उत्तर भारतीय असतील, बिहार असतील, त्याचबरोबर मराठवाडा या ठिकाणाहून अनेक नागरिक जे आहेत ते आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. आणि विशेष करून म्हणजे जो आपला विधानसभा आहे पिंपरी विधानसभा, या विधानसभेमध्ये आपण जर बघितलं तर मराठवाडा असेल, इतर ठिकाणाहून जास्त प्रमाणात बाहेरचे लोक येऊन इथं पोट भरतात. ते आता इथं स्थायिक झाले. मात्र झोपडपट्टी असतील या असतील, त्या झोपडपट्टीचा विकास आपल्याला झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर आपण महत्त्वाचा जर प्रश्न आपल्याला बघितला तर आपण शिक्षण आणि आरोग्य, आपण हे दोन प्रश्न आपण म्हणजे जास्त म्हणजे महत्त्वाचे आपण त्याला मानतो. आता जर आपण जर बघितलं तर झोपडपट्टीमध्ये बहात्तर झोपडपट्ट्यांमध्ये आपले सर्वात जास्त पिंपरी विधानसभेमध्ये झोपडपट्टी, अशा अशा वेळी आपण आरोग्य आणि त्या शिक्षणाचा याकडे तुम्ही कसं बघणार मग?
सर, आरोग्य आणि शिक्षण ह्या दोन अतिशय मूलभूत मानवी जीवनाच्या गरजा आहेत. चांगलं आरोग्य लाभणं हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. चांगलं शिक्षण भेटणं हे सुद्धा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. सर, तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, ह्या भारतीय जनता पक्षाने शिक्षणावरती अठरा टक्के जीएसटी लावलाय. म्हणजे या देशाचा सेकंड हायेस्ट जीएसटी हा शिक्षणावरती ला लागलेला आहे. एका ठिकाणी मोदी साहेब म्हणतात की मुलींना शिकवलं पाहिजे, लडकियों को पढ़ाना होगा. आणि तुम्ही अठरा टक्के जर जीएसटी शिक्षणावरती लावत असेल तर तळागाळातील लोक शिक्षणाच्या या मुख्य प्रवाहात येणार कसे? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. आणि जर हे मुख्य प्रवासातच जर आले नाही, मुख्य प्रवाहातच आले नाही तर ह्या मुलींचं कल्याण कसं होणार आहे? म्हणून माझं एक सांगणं आहे की ज्या पद्धतीने जो शिक्षणाचं जे बाजारीकरण झालेलं आहे हे बाजारीकरण आज नाही व्हायला पाहिजे. आज ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी सारखे, कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी सारख्या ज्या मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय शिक्षण संस्था आहेत त्या संस्थामध्ये कुठल्याही प्रकारचा जीएसटी नाही आहे सर. आज जर तुम्ही अशा पद्धतीचे जर शिक्षणावरती जीएसटी लावत असाल तर तुम्ही सर्वसामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थ्याच्या शिक्षणाला कुठेतरी खोडा घालताय असा माझा जाहीर आरोप आहे.
नाही नाही काय केलं पाहिजे शिक्षण आणि आरोग्य? तुम्ही जी एस टीचं म्हणले ते ठीक आहे, पण आता आपल्या जे पिंपरी विधानसभा आहे याच्यामध्ये ते झोपडपट्टी जे आपण म्हणतो की शिक्षण, मग त्या शिक्षण ते जे गरीब मुलं आहेत मग काय त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
गरीब मुलासाठी सर्वात प्रथमतः त्या जे आपल्या स्लममध्ये जे झोपडपट्टीत जे आपले मुलं राहतात त्या त्या मुलांच्या शिक्षणासाठी आपल्याला सर्वात पहिलं त्यांच्या आई वडिलांची आपण मीटिंग घेणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या आई वडिलांना सांगणं खूप गरजेचं आहे की तुमच्या कुटुंबाचा जो उद्धार होणार आहे, जो तुमचा मुलगा करणार आहे तो उद्धार त्याच वेळेस होणार आहे ज्या वेळेस हा मुलगा शिकेल. तुम्ही लक्षात घ्या की स्लममध्ये, झोपडपट्टीमध्ये बरेच जे लोक आपले बांधव राहतात ते या ठिकाणी कुठंतरी गवंडी म्हणून, कुठंतरी मजूर म्हणून काम करत असतात.
त्यांना जर शिक्षणाचं महत्त्व कळलं तर निश्चितपणे ते त्यांच्या मुलांना शिकवतील. ही गोष्ट आपण आज लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
न निश्चितच आपण बघतोय की अनेक उमेदवार जे आहेत ते पिंपरी विधानसभेमध्ये इच्छुक असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अनेक प्रश्न आहेत या पिंपरी विधानसभेमध्ये ते प्रलंबित असल्याचं आपल्याला त्यांनी आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ते जवळपास म्हणजे श कॉलेजच्या काळापासून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत ते काम करतात आणि त्यांनी जे आहे ते आता पक्षाकडे उमेदवारी मागले मागितलेली आहे. आणि.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.